आज बऱ्याचशा चॅनल्सवर चर्चा चालू आहे की जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यामध्ये संघर्ष पेटलाय. त्याचं काहींनी असं हे केलं की हा असली आहे का नकली, खोटं खोटंच दोघंही बोलतायत का खरोखरच हा संघर्ष आहे? मी माझं मत तुम्हाला सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नेत्यांचे आपसातले संघर्ष हा महत्वाचा मुद्दा असूच शकत नाही. हा महत्वाचा मुद्दा असूच शकत नाही. याचं कारण सगळे नेते हे घोडं, उंट, हत्ती पण नाहीयेत बुद्धिबळातले. ती प्यादी आहेत सगळी, ती सगळी पायदी आहेत आणि त्या सगळ्या प्याद्यांचा नियंता ते शरद पवार आहेत. त्यांच्या कुठल्याही प्यादेशी तुम्ही जेव्हा संघर्ष घेता त्यावेळेला प्रत्यक्षपणे तुम्ही शरद पवारांना शह देत असता किंवा शरद पवारांच्याच कुठल्या तरी अधिकाराला तुम्ही आव्हान देत असता. रोहित पवार कशाकरता आव्हान देईल शरद पवारांना? त्याचे ते गॉडफादर आहेत, त्यांचे ते दत्तक पुत्र आहेत. जशी सुप्रिया आहे तेवढेच प्रिय रोहित पवार हे शरद पवारांना आहेत. उद्या जयंत पाटील आणि रोहित पवार अशी बाजू घ्यायची वेळ आली तर शरद पवार कोणाची बाजू घेतील? आणि शरद पवार आणि आपल्यामध्ये द्वैत नाही. आपलं भांडण असलंच असलंच मी ते परत बोलतो, तर ते जयंत पाटलांशी आहे. याचा पुरावा आज सकाळी दिला का नाही त्यांनी? त्यांनी असं सांगितलं की महाआघाडीचं जर सरकार आलं, आणि ते तर म्हणतात येईल, तर महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री राष्ट्रवादीतर्फे सुप्रिया सुळे असेल. आज शरद पवारांना सर्वात कानाला गोड वाटणारं, असं मंजूळ घंटानाद केल्यासारखं वाटणारं वाक्य कोणतं आहे दुसरं? हे दुसऱ्या कुठे बोलला नव्हता. चर्चा झाली होती अप्रत्यक्षपणे, चॅनलनी केली होती, पण राष्ट्रवादीतल्या एका नेत्यांनी कोणीतरी बोलण्याची गरज होती, एक हा विषय आणण्याची गरज होती. आता सगळीकडे तुम्हाला चर्चा दिसेल की महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री ही सुप्रिया सुळे होणार का? मग ती लोकसभेचा राजीनामा देऊन इकडे उभी राहणार, मग तिची निवड होणार, मग काँग्रेसचं काय असेल, उद्धव ठाकरेंच्या स्वप्नाचं काय वगैरे चर्चा होतील. पण एक नक्की की राष्ट्रवादी आणि शरद पवार जर हटून बसले की आम्ही तोपर्यंत कुणालाच पाठिंबा देणार नाही, जे सरकार येईल ते पाडील.
तुम्हाला पाठिंबा दिला नाही आणि तुमचं सरकार आलं नाही आणि महायुतीचं आलं तरी तेही आम्ही पाडू. आम्ही महाराष्ट्रात सरकारच टिकू देणार नाही जर तुम्ही सुप्रिया सुळेला मुख्यमंत्री केलं नाही तर. आणि आम्हाला पर्यायी आहे, मोदी चार वेळा चर्चा करून गेलेले आहेत आमच्याशी, आम्ही महायुतीबरोबर जाऊ आणि सुप्रिया सुळे मुख्यमंत्री हवी अशी अट घालू. आणि त्यांनी मान्य केलं आणि ते मान्य करतील. त्या क्षणी ते एकनाथ शिंदे यांना सांगतील की आता सरकार येणं हे महत्वाचं आहे, त्यामुळे तुम्ही उपमुख्यमंत्री व्हा आणि सुप्रियाला आपण मुख्यमंत्री करू. भारतीय जनता पक्षाला कुठे राष्ट्रवादीचं परकेपणा आहे, आपलेपणाच आहे. ते इथपर्यंत म्हणतील की आपण यांना पण घेऊ, उद्धव ठाकरेंना पण घेऊ, काँग्रेसला बाजूला ठेवू, काँग्रेस विरुद्ध सगळे एकत्र करू. पण सुप्रिया सुळेला मुख्यमंत्री करा असं म्हणणारे रोहित पवार हे किती प्रिय असतील. आणि शरद पवारांच्या मनातलं बोलले ते, शरद पवारांच्या मनातलं ते बोलले. आणि जयंत पाटील जे आहेत ते असं म्हणाले की निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कोण काय याचा निर्णय होईल आणि निवडणुकीपूर्वी कोणाला किती जागा, पण आम्हाला सर्वाधिक जागा असतील, इथपर्यंत बोलले. पण त्यांना असं नाही म्हणावं असं वाटलं की बुवा आमची पहिली महिला मुख्यमंत्री असेल असं ते नाही म्हणाले, रोहित म्हणाला. याचं कारण रोहित हा शरद पवारांचा आज प्रतिनिधी आहे. एकेकाळी जे स्थान अजितदादांचं होतं की ते शरद पवार म्हणजे अजित पवार असं समीकरण होतं. आजच्या घडीला तुम्ही लक्षात ठेवा की शरद पवार म्हणजे रोहित पवार आहे. शरद पवार म्हणजे सुप्रिया सुळे का आहे का? आहे, पण तिचं क्षेत्र वेगळं आहे. ती थोडीशी अकॅडमिक पातळीवर सध्या आहे. पॉलिटिक्समध्ये ऍक्टिव्ह फील्ड वर्कमध्ये सगळ्यात जास्त जर कोण ऍक्टिव्ह असेल तर रोहित आहे. आता जयंत पाटलांचं काय झालंय, जयंत पाटलांच्या संदर्भामध्ये असा प्रॉब्लेम झालाय. पहिली गोष्ट अशी आहे की त्यांच्यावरचा शरद पवारांचाही विश्वास उडालेला आहे. चर्चा आहे, माहिती माहिती म्हणू का मी माहिती म्हणतो की शरद पवारांचा त्यांच्यावरचा विश्वास उडालेला आहे. पण शरद पवारांची पंचायत अशी आहे की जयंत पाटील जर पक्षाचे अध्यक्ष आहेत ते आज टेक्निकली <laughs> प्रॅक्टिकली शरद पवारच आहेत, पण ते जर बाहेर पडले आणि भारतीय जनता पक्षात गेले, जे जाऊ शकतात आणि तिथे मंत्रिपद मिळवू शकतात महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे ते जर गेले तर राष्ट्रवादीची एक जी लौकिक आहे किंवा प्रतिमा आहे जी अजित पवारांमुळे तुटली, अजित पवारांमुळे फिफ्टी पर्सेंट नुकसान झालं ना त्यांच्या प्रतिमेचं, यांच्या जाण्यामुळे निदान पंचवीस टक्के तर होईल. ते किती कार्यक्षम आहेत, किती उत्साहाने काम करतात, ते थकलेत का, ते आता म्हातारे झालेत का वगैरे बऱ्याच चर्चा आपण ऐकतो. किंवा ढेपाळलेला प्रदेशाध्यक्ष असंच त्यांचं वर्णन करतात, ढेपाळलेला. पण what ever it is, ते संभ्रमात आहेत हे दिसतंय.
त्यांचं सध्या काय म्हणतात त्याला, असं हे झालेलं आहे, त्रिशंकू झालेलं आहे की त्यांना भाजपचा लोभ सुटेना आणि पवार देव पावेना अशी स्थिती झालेली आहे. त्यामुळे त्यांची अशी इच्छा आहे की शरद पवारांनी कुठेतरी डायरेक्टली इनडायरेक्टली सूचित करावं की जर महाराष्ट्रामध्ये महाआघाडीचं सरकार आलं तर महाआघाडीतर्फे जयंत पाटील हे मुख्यमंत्री असतील. कुठेतरी जराशी हिंट द्यावी. तर शरद पवार द्यायला तयार नाही आहेत, कारण त्यांचा यांच्यावर विश्वासच नाही आहे ना, आणि त्यांना ते नकोही आहे. ते खरं म्हणजे असून अडचण नसून खोळंबा झालेत राष्ट्रवादीसाठी. ते पक्ष सोडत पण नाही. त्यांचं वर्णन राष्ट्रवादीच्याच एका नेत्याने जो शरद पवारांशी एकनिष्ठ आहे तो म्हणे ते जसं गुप्तधनावर ते भुजंग असे बसतात की स्वतः त्या धनाचा त्यांना काही उपयोग नसतो, पण दुसऱ्याला त्या धनाला हात लावू देत नाही. तसेच प्रदेशाध्यक्षपदावर जयंत पाटील बसलेले आहेत, भुजंग गुप्तधनावरचा, जागाही सोडत नाही, धनही कोणाला मिळू देत नाही आणि स्वतःही त्याचा उपभोग घेण्याची क्षमताच नाही त्याच्यामध्ये. असं कार्यकर्ता, ऍक्टिव्ह नेता असं काही नाही. एक बावळट असा थोडासा सौम्य मृदुभाषी कम रटाळ मवाळ आणि असं काय म्हणतात त्याला लेंबे लेंबे बोंबे बॉम्बे असं ते पडवळ पडवळ टाईप त्यांचं नेतृत्व झालेलं आहे. हे आमचं सुप्रिया म्हणजे कडू कारलं आहे. हा, आणि आमचा रोहित पवार, आमचा म्हणजे आमचा वगैरे काही नाही, बोलताना मला स्टाईल येते म्हणून मी बोलतोय. आणि रोहित तर चल रे भोपळ्या टुणूक टुणूक आहे. हा, तर जयंत पवार नकोसे झाले तो सगळ्यांना, सगळ्यांनाच नको झाले, शरद पवारांनाही नकोसे झाले. आणि कुणीतरी त्या जयंत पाटलांना डायरेक्टली इनडायरेक्टली थोडंसं सजेस्ट करावं की आता बस झालं, आता निघा, आता स्वतःहून काहीतरी राजीनामा द्या. तर ते काम मला वाटतं रोहित पवारांवर शरद पवारांनी सोपवलेलं आहे की तुम्ही जरा थोडंसं यांना मेंटल टॉर्चर करा की ते बाहेर पडतील. भारतीय जनता पक्षाचंही ती पॉलिसी असते की ते एखाद्याला बाहेर टाकायचं असेल तर अशी स्थिती निर्माण करतात की तो राजीनामा देईल. खडसे हे त्याचं उदाहरण आहे. अजितदादा हे पण तसं म्हटलं तर उदाहरणच आहे. एकनाथ शिंदे हे उद्धवच्या बाबतीमध्ये उदाहरणच आहे की ज्याच्यामध्ये ढकललंच जवळजवळ बाहेर. तर रोहित पवारांनी घेतलेली कामगिरी ही डबल आहे आता, लक्षात ठेवा. एक, जर उद्या महाआघाडीचं सरकार आलं तर काय वाटेल ते तुटेपर्यंत ताणायचं. शरद पवारांनी म्हणायचं की चर्चा होऊ दे, सगळ्यांच्या सहमतीनेच ठरेल जो कोण मुख्यमंत्री येतो, असा आमचाच मुख्यमंत्री पाहिजे, सुप्रियाच पाहिजे असं मी तर अजिबात म्हणणार नाही. आणि इकडे रोहितनी जेवढे त्यांचे आमदार निवडून आलेले असतील, काय क्षय यज्ञ, ते सगळे एका ठिकाणी बसून एकमुखाने ठराव करून घ्यायचा की सुप्रिया सुळेच याच आमच्या मुख्यमंत्री हव्यात.
हे डबल एकाच वेळेला सुरू झालेलं आहे बघा की जयंत पाटलांचा मुख्यमंत्रीपदावरला दावा निष्प्रभ करण्याकरता, निरस्त करण्याकरता म्हणूनही ही मोहीम आहे. याचं कारण आता महाआघाडीच्या लोकांना अशी स्वप्न पडायला लागली, ती स्वप्न खरी ठरतील का नाही याच्यावर आपण वेगवेगळे व्हिडिओ वेळोवेळी बनवू. अजून परिस्थिती बदलतीये, आजच काही निष्कर्षाला येण्यामध्ये आणि यांना लोकसभेला मिळालेल्या जागांच्या आधारे लगेच कोणी एकशे ऐंशी दिले आहेत, कोणी एकशे पासष्ट दिले आहेत, कोणी एकशे पन्नास दिले आहेत, काहींनी अगदी ऑथेंटिकली आकडेवाऱ्या दाखवून एकशे पंचवीस विधानसभा मतदारसंघात विद्यमान भाजप ह्यांचा पराभव झाला आहे असं पण सिद्ध केलं. म्हणजे एकशे पंचवीस आमदारांचे महायुतीच्या सॉरी महायुतीच्या आमदारकी गेल्याच जमा आहे असं पण आलंय. आणि ते आकडेवारी दिशी आले की एकशे पंचवीस मतदारसंघ असे आहेत जिथे महायुतीचे आमदार आहेत आणि चक्क तिथे पराभव झालेला आहे, म्हणजे ते एकशे पंचवीस आमदार धोक्यात टाकले. शिवाय यांच्याकडे प्लस आधी होते आणि यांनी जिंकले असे जे आमदारांचे मतदारसंघ आहेत ते पण त्याच्यामध्ये त्यांनी काउंट केलेले आहेत. त्यामुळे ही संख्या आता एकशे पंचवीस ते एकशे ऐंशी एवढी फिरते. त्यामुळे यांच्या आशा आहे. त्यामुळे नाना पटोले पण म्हणायला लागले की आमचंच सरकार येणार, मुख्यमंत्री आमचाच असणार. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत तर डिक्लेअर करून बसले जवळजवळ, संजय तर डिक्लेअरच करतो, त्याप्रमाणे त्यांनी याही वेळेला उद्धव ठाकरे मिशन हातात घेतलेलंच आहे. पण what ever it is, Supriya सुळेला मुख्यमंत्री करण्याचे मिशनवर रोहित आहे आणि जयंत पाटलांना हटवण्याच्या मिशनमध्ये त्यांचे संघर्ष करत, मी एवढं का म्हणत नाही की जयंत पाटलांची कुवत, पात्रता आणि क्षमता आणि त्यांची शक्ती नाही एवढी की ते रोहित पवारांशी हे करतील. एक गमतीदार गोष्ट सांगतो आणि हा व्हिडिओ संपवतो. एका शेतकऱ्याच्या फार्मवर गायींना फळवण्यासाठी एक वळू ठेवला होता. काळाच्या ओघात तो म्हातारा झाला. तर म्हातारा झाल्यानंतर शेतकऱ्यांनी विचार केला की आता काय गायींना फळवू शकत नाही, ह्याच्या हातून काय, ह्याच्या हातून नाही, ह्याच्या कशातून काय होत नाही, गाई फळत नाही, आपण आता एक नवा ताजा दणदणीत वळू आणूया की तो गाई फळवील. आणि एक ताजा तरणा बांड असा वळू आणला आणि तो वळू आल्यानंतर अर्थातच हा जुना वळू जो होता म्हातारा झालेला, त्यांनी बघितलं की हा नवा वळू आलाय, तर तो त्याच्या अंगावर धावून गेला त्या नव्या वळूच्या. तर शेतकऱ्याला आश्चर्य वाटलं की हे पेदरट आता याला काही जमत नाही म्हणून आपण नवीन वळू आणला, तर याच्या ताकदीपुढे त्यांनी फुर्र केलं तरी हा उडून जाईल आणि हा काय त्याला आव्हान द्यायला गेलाय. म्हणून त्यांनी त्याला व्यसन धरली म्हाताऱ्याची त्या आणि म्हणाला, अरे वेड्या, त्याची ताकद बघितलीस का तू? त्यांनी फुर्र केलं तर उडून जाशील, तू कशाला त्याच्या अंगावर धावून जातोय? तो म्हणाला, मालक मलाही कळतंय की त्यांनी फुर्र केलं तर मी उडून जाईन, पण मला अंगावर धावून जाऊन एवढंच त्याच्या पुढे सिद्ध करायचंय की मी गाय नाही, नाही तर तो माझ्यावर चढेल.
या गोष्टीमध्ये मी आता कोणाची नावं घेत नाही, कोणाचं काही हे करत नाही, पण गोष्टीचं तात्पर्य लक्षात आलं ना तुमच्या? आलं ना? बस झालं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.